sanjay gandhi niradhar yojana आणि या योजनेच्या संदर्भात आपल्याला जो नोव्हेंबरचा हप्ता चालू आहे त्याचं वितरण जे चालू आहे त्या संदर्भात खरंच कुणाला अडीच हजार रुपये मिळालेत का, पुरावा दाखवणार आहे. जुना मेसेज दाखवत नाही. आपल्या चॅनलवर अगदी प्रामाणिक तुम्हाला अपडेट देण्यात येत असतात. आणि सोबतच जे आहे काही लाभार्थ्यांना म्हणजे दिव्यांग असूनही काही लाभार्थ्यांना पंचवीसशे रुपयाऐवजी फक्त पंधराशे रुपयेच मिळाले आहेत. असे का मिळा असं का झालं आहे, यामागचे कारण काय आहे ते पण तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि खरंच पंचवीसशे रुपये मिळाले आहेत का तर त्याचा पुरावा पण दाखवणार आहे. त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. इथून पुढे नेहमीप्रमाणे तुम्हाला खात्रीशीरच या चॅनलवर अपडेट मिळत राहणार आहेत. या व्हिडिओमध्ये बघा, कालच्या व्हिडिओच्या मध्ये जो मी तुम्हाला आ, माझा संपर्क क्रमांक दिला होता त्यावर प्रचंड लाभार्थ्यांनी कॉल केले, त्यांनी माहिती सांगितली. परंतु एक गोष्ट इथे समजून घेण्यासारखी आहे, बऱ्याचशा लाभार्थ्यांचे जे आहे मी कॉल घेऊ शकलो नाही, त्याबद्दल त्या लाभार्थ्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो त्यांच्या संदर्भात, कारण की सर्वांचे कॉल घेणं शक्य नाही. त्याबद्दल जे आहे आ, ज्या ज्या लाभार्थ्यांचे मी कॉल घेतले नाही तर त्यांनी समजून घ्या, कारण किमान जे आहे काल इतके प्रचंड कॉल होते की आजही त्याच्यातल्या लाभार्थ्यांचे प्रचंड कॉल चालू आहेत. तर बघा, शक्यतो व्हॉट्सअपला जे आहे चॅट केली तर चालेल, पण कॉल एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कॉल होतील म्हणून मला पण वाटत नव्हतं, पण प्रचंड कॉल झाले. त्यामुळे विनंती आहे की काही जर का मुद्दा असेल तर तो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक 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 तुम्हाला मुद्दा आणि त्याचं समाधान मानणार आहे. पण पहिल्यांदा आपण पाहूयात की किती लोकांना तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर इथून पुढे बघा तुम्हाला तुमच्या सर्व जेवढ्या बी काही गोष्टी आहेत त्या पुराव्यासहित मी तुम्हाला क्लिअर करणार आहे. पहिल्यांदा आपण पाहूयात की वीस तारखेला वितरण सुरू झालं होतं, त्याचे मी पुरावे तुम्हाला दाखवतो. बघा, आता काही लोकांना असं वाटत आहे की काही काही असे पण लाभार्थी आहेत त्यांना वाटतं वितरण सुरूच झालं नाही, वरच्या वरच्या हवेतल्याच गप्पा चालू आहेत, अजून पण त्यांना काही काहींना वाटतं आहे. आणि एकंदरीत कारण आम्हाला तर नाही आले, आम्ही तर डॉक्युमेंट जमा केलेले आहेत, आम्ही के वाय सी केलेले तरी पण आले नाही. तर बघा इथे तुम्हाला अगदी तारखासहित दाखवलं आहे. बघा काय तारीख आहे बघा, पंधराशे रुपये जमा झालेले आहेत यांना. यांना किती रुपये जमा झालेले आहेत? पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. आपण प्रत्येक लाभार्थ्यांची जी खाजगी माहिती असती तर ती आपण हाईड केलेली आहे, ती माहिती आपण दाखवत नाही, मग त्यामुळे आपण ती हाईड केलेली आहे. बघा वीस नोव्हेंबरला वितरण सुरू झालेलं आहे, जवळपास पाच वाजल्याच्या नंतर वीस तारखेपासून वितरण सुरू झाल्याचे आपल्याकडे पुरावे आहेत. आता बघा की वीस नोव्हेंबरला पुरा म्हणजे वितरण झाल्याचा पुरावा आणि पंधराशे रुपये क्रेडिट झाल्याचा आणि कशा संदर्भात लिहिलेलं पण आहे बघा, स्पेशल असिस्टन्स. आता स्पेशल असिस्टन्स असिस्टन्स म्हणजे काय, तर आपले जे काही ही योजना आहे niradhar yojana आहे, तर त्या निराधार योजनेचे ज्यावेळेस पैसे खात्यामध्ये क्रेडिट होतात त्यावेळेस असं स्पेशल असिस्टंट लिहून येत असतं बघा. तर यांना पंधराशे रुपये क्रेडिट झालेले आहेत, म्हणजे पंधराशे रुपयाचा मी तुम्हाला कालचा जो आहे पुरावा दाखवलेला आहे. एवढं क्लिअर झालं आहे तुम्हाला. आता आपण बघा म्हणजे वीस तारखेचा पुरावा बरं का, इथं तारीख लिहिलेली आहे अगदी स्पष्टपणे बघा, बघा यांना कोणत्या बँकेमध्ये क्रेडिट झाले वगैरे संपूर्ण. आता तुमच्या मनामधला प्रश्न, पंधराशे रुपयेच झाले हो सर, बाकीच्यांना अडीच हजार कुणालाच आले नाही, तर अडीच हजार रुपये पण क्रेडिट होत आहेत का यावेळेच्या नोव्हेंबरच्या हप्त्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेच्या संदर्भात? आता खरं तर बघा अडीच हजार कुणाला मिळतात वाढीव रक्कम, तर जर दिव्यांग बांधव असेल तर, अन्यथा नाही. जर दिव्यांग बांधव असेल तर. पण असं झालेलं आहे की बरेचसे लाभार्थी दिव्यांग असून पण त्यांना मिळालेले नाही. मग आता एकदा आपण अडीच हजार रुपये मिळालेत का त्याचा पुरावा तुम्हाला दाखवतो. हे बघा क्रेडिट किती रुपये झाले पहा, इथे लिहिलेलं आहे, अगदी स्पष्ट लिहिलेलं आहे, कोणत्याही पद्धतीने फेरफार करीत नाही आहे, स्पष्टपणे तुम्हाला. आणि इथून पुढे तीच आपल्या चॅनलची खात्री राहणार, अगदी प्रामाणिक तुम्हाला अपडेट मिळणार. बघा पंचवीसशे रुपये, दोन हजार पाचशे रुपये क्रेडिट झाल्याचा मेसेज आहे, पण कशाचे झाले सर? हे बघा स्पेशल असिस्टंट शॉर्टकटमध्ये लिहिलेलं आहे, दिसतंय स्पेशल असिस्टंट. कोणत्या तारखेला झाले सर? वीस अकरा म्हणजे वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. किती वाजता झाले सर? सव्वा सहा वाजता झालेले आहेत. क्लिअर झालं? म्हणजे पंचवीसशे रुपये पण क्रेडिट झाल्याचा पुरावा ज्या ज्या लाभार्थ्यांना वाटत आहे की नाही पंचवीसशे रुपये कुणालाच मिळाले नाही, काहीतरी सांगतात चॅनलवाले, नाही. बघा म्हणजे सर्व चॅनलवाले काय असे तुम्हाला म्हणजे कुठल्या पद्धतीने अफवा नाहीत पसरवत, प्रचंड चॅनलवाले असे आहेत जे प्रामाणिक तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न करत असतात, हे पण समजून घ्या. म्हणजे आपलं चॅनल आणि बाकी पण बरेचसे असे आपले इतर जे सहकारी आहेत ते पण प्रामाणिक अपडेट तुम्हाला देण्याचं काम करतात. आता एक दुसरा असेल तर ती बाग वेगळं आहे, परंतु मॅक्झिमम लोक तुम्हाला प्रामाणिक अपडेट देतात. आणि इथं तर संपूर्ण तुम्हाला दिसतंय पंधराशे रुपये क्रेडिट झाल्याचा, त्यानंतर पंचवीसशे रुपये क्रेडिट झाल्याचा. म्हणजे आता तुमच्या मनामधला प्रश्न क्लिअर व्हायला पाहिजे की हजार वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या तारखेला पंचवीसशे रुपये जमा झाल्याचा पण तुम्हाला मेसेज दिसतोय. परंतु हे कुणाला झाले आहेत? दिव्यांग. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की पण मग मी पण दिव्यांग आहे सर, तरी मला झाले नाही, त्याचं कारण काय असू शकतं? तेही कारण याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सोबत असे प्रचंड आपल्याकडे खूप पुरावे आहेत, पण त्याच्यातले मी तुम्हाला काही ठराविकच दाखवत आहे. बघा वीस नोव्हेंबर दिसतंय दोन हजार पंचवीस, किती रुपये जमा झालेले आहेत? पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. हे बघा स्पेशल असिस्टंट, स्पेशल असिस्टन्स दिसतंय. अशा प्रकारे तुम्हाला मी माझ्याकडे पुरावे तर एवढे प्रचंड आहेत मेसेज की पुरावे सांगता सांगता एक घंटा लागेल आपल्याला. तर आता तुम्हाला खात्री झाली असेल की यामधून तुम्हाला किमान हे का दाखवलंय मी, पंधराशे रुपये जमा झालेले आहेत आणि अडीच हजार रुपयेही यावेळेस जमा झालेले आहेत. पण आता तुमच्या प्रश्नाकडे येतो आहे, तुमच्या मनामधला प्रश्न काय प्रश्न की सरसकट दिव्यांगांना अडीच हजार रुपये मिळाले का नाही, म्हणजे अडीच हजार रुपये का नाही मिळाले? सरसकट जर दिव्यांग असेल, बघा एखादी व्यक्ती जर दिव्यांग असेल तर मग अडीच हजार रुपये का नाही मिळाले? बघा सरसकट दिव्यांगांना अडीच हजार रुपये का मिळाले नाही या प्रश्नाचं उत्तर आता याच व्हिडिओमध्ये द्यायलो आहे.
पहिलं तर एक लक्षात ठेवा, दिव्यांगांनाच मिळत आहेत वाढीव लाभ, पण त्याच्यामध्ये पण दोन गोष्टी लक्षात ठेवण्यासारख्या आहेत. तुम्ही के वाय सी केली आहे का? जर के वाय सी केली असेल तर तुम्हाला अडीच हजार रुपये वाढीव लाभ मिळेल. पण काही लाभार्थी म्हणतील सर के वाय सी केली हो आम्ही, त्यानंतर तुम्ही संपूर्ण कागदपत्रे म्हणजे बँकचं पासबुक वगैरे ते तहसीलमध्ये जे आहेत त्याचे झेरॉक्स जे असतात ना, तर त्या गोष्टी तुम्ही त्यानंतर आधार कार्ड वगैरे तर ते केलं आहे का? जर ते केलं असेल तर तुम्हाला पंचवीसशे रुपये मिळतील. पण आता इथे मुद्दा काय येतो माहिती आहे की के वाय सी पण केली आणि कागदपत्रे पण केली आहे सर जमा, आणि कितीतरी महिन्यापूर्वी. काही लाभार्थी असे बोलतील की सर दहा दिवसापूर्वी केलेत, काही लाभार्थी असे म्हणतील की एक महिन्यापूर्वी केले, दोन महिन्यापूर्वी केले, कोणी तर त्याच्यापेक्षा पण दहा दहा महिने पण सांगतील. परंतु दोन महिने आणि पंधरा दिवस वीस दिवस असं प्रचंड उत्तर येतील तुमचे. पण आता मी जेवढ्या लाभार्थ्यांशी संवाद साधला तेवढ्यांशी जे बोलणं झालं आहे माझं, तर त्याच्यातनं काय गोष्ट माझ्या लक्षात आली आहे ती सांगतोय तुम्हाला. तर बघा, ह्या दोन्ही गोष्टी जर केल्या असतील तरच तुम्हाला अडीच हजार रुपये मिळतात, हे तर तुम्ही समजून घ्या. पण असं करून पण ही पण गोष्ट झाली, के वाय सी पण केली, कागदपत्रे पण जमा केली आहे तहसीलला जाऊन, तरीसुद्धा असे असून सुद्धा पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. असाच बऱ्याचशा लाभार्थ्यांचा प्रश्न आहे. पण आता त्याचं कारण बघा, कारण काय, के वाय सी केली आहे आणि कागदपत्रे पण संपूर्ण आम्ही जमा केली आहेत, असे असून पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. तर त्याचं उत्तर सांगतोय मी तुम्हाला असं का घडतं आहे, आणि याच्यानंतर पण तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे मी. बघा, हे असं असून पण अजूनही काही दिव्यांगाच्या याद्या, परत सांगतोय, दिव्यांगाच्या याद्या अजून अपडेट झालेल्या नाहीत. बघा, बऱ्याचशा ठिकाणी अशी बाब पुढे येत आहे की दिव्यांग म्हणून जी यादी जी के वाय सी केल्याच्या नंतर पुढे जाणार आहे पोर्टलला अडीच हजार रुपये लाभासाठी, तर ती यादी अजूनही काही ठिकाणी अपडेट झालेली नाही. म्हणजे जरी तुम्ही के वाय सी केली असेल, कागदपत्रे सबमिट केली असतील, त्यानंतर पण ती यादी पुढे अपडेट झालेली नाही, असं काही काही ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे एकंदरीत जे आहे पंचवीसशे रुपये लाभ मिळण्या मिळ मिळण्याऐवजी म्हणजे अडीच हजार रुपये मिळण्याऐवजी फक्त पंधराशे रुपयेच मिळालेले आहेत. आणि आता काही काही लाभार्थी तर असे आहेत त्यांना ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये सांगितलं की तुम्हाला नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये मिळतील, पण तरीही त्यांना पंधराशे रुपयेच मिळाले. तर माझी सरकारला पण विनंती आहे की किमान ज्या पद्धतीने तुम्ही आश्वासन दिलेलं आहे की आम्ही दिव्यांगांना वाढीव लाभ देणार आहोत, तर याद्या पटपट पटपट अपडेट करा, कारण याद्याला एवढा वेळ लावू नका. कारण नोव्हेंबरचे ऑक्टोबरमध्येच त्यांना भेटायला पाहिजे होते, आ, त्यानंतर नोव्हेंबर पण उजडला तरी पण त्यांना पंधराशे रुपयेच लाभ मिळत आहे, मग काय फायदा झाला ते लाभ वाढून. त्यामुळे ज्या याद्या ज्या अपडेट करणं राहिल्या आहेत किंवा काही तांत्रिक बाबीमुळे पण काही ठिकाणी असू शकतं कारणं, पण ह्या बाबी ज्या आहेत पटपट पटपट जे अपडेट करायला पाहिजे आणि लाभार्थ्यांना अडीच हजार रुपये मिळायला पाहिजे सरसकट लाभ, कुणाला, जे दिव्यांग आहेत त्यांना पण. पण असं घडताना आपल्याला दिसत नाही. आता याच्यामध्ये पण खास करून मॅक्झिमम जे लाभार्थी आहेत तर ते असं म्हणतील की सर आमच्या शेजारी एक दिव्यांग आहे आणि त्यांनी आताच त्यांचे जे आहे या योजनेमध्ये ते समाविष्ट झालेले आहेत, ते नवीन लाभार्थी म्हणून आहेत, तरी देखील त्यांना अडीच हजार रुपये आले, मी तर जुना असून मला नाही आले, मी पण दिव्यांग आहे आणि ते पण दिव्यांग आहे. तर बघा, असं निष्कर्षणास येत आहे पुढे की आता यामध्ये हंड्रेड पर्सेंट हे खरंच आहे का असं नाही, परंतु जास्तीत जास्त असे प्रकरणं पुढे येत आहेत की जे नवीन लाभार्थी येत आहेत दिव्यांग म्हणून, तर त्यांची के वाय सी पटकन होती आहे, डी बी टीला पुढे नाव पण जात आहे त्यांचं, म्हणजे याद्या पण पुढे जात आहेत त्यांच्या, आणि त्यांना एकंदरीत नवीन लाभार्थ्यांना बरं का, जे दिव्यांग आहेत, सर्व कागदपत्रे त्यांचे ओके आहेत वगैरे, तर त्यांना अडीच हजार रुपये यावेळेस लवकर लवकर मिळालेले आहेत. म्हणजे जुने आहेत, ज्यांनी के वाय सी केलेले आहे ते ओरिजिनल दिव्यांग आहेत, काय त्याच्यामध्ये चूक नाही काय नाही, पण तरी त्या दिव्यांगाच्या मनामध्ये प्रश्न पडला आहे मग आम्हाला का नाही मिळाले, तर त्याचं उत्तरच ते आहे की दिव्यांगाच्या याद्या ज्या आहेत काही काही ठिकाणी अपडेट झालेल्या नाहीत आणि तेच त्याचं कारण आहे, बाकी याला काही वेगळं कारण नाही आहे. ही बाब इथे समजून घेण्यासारखी आहे. त्यामुळे काही जर लाभार्थ्यांना असं वाटत असेल की मग याच्यासाठी काय करायला पाहिजे ते सांगा बरं आता एकदा. तर यासाठी तुम्ही माझ्या मते माझ्या मते इथे बघा, तुम्ही तहसीलमध्ये जाऊन या संदर्भात त्यांना विचारणा करणं गरजेचं आहे की मला ऑक्टोबरमध्ये पैसे येणार होते, नोव्हेंबरमध्ये पण मला फक्त पंधराशे रुपये आले ते, मग असं का झालं आहे? तुम्ही तर म्हणाला होते मला की ऑक्टो नोव्हेंबरमध्ये येणार होते, पण मग मला आले ना आता नोव्हेंबरमध्ये, तर नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये मला फक्त पंधराशे रुपये क्रेडिट झाले. पण आता बरेचसे लाभार्थी असे पण असतील, दिव्यांग लाभार्थी खास करून, ते असं म्हणतील की नाही मग आता मी उद्या तहसीलला जातो आणि विचारतो. तसं नाही, अजून हे वितरण जे आहे आज उद्या कालही वितरण सुरू होतं, कालही काही लाभार्थ्यांना पैसे क्रेडिट झालेले आहेत. त्यामुळे आजचा उद्याचा दिवस थांबा, उद्या उद्यापर्यंत वगैरे हे दोन तीन दिवस जाऊ द्या आणि त्यानंतर मग तहसीलमध्ये जाऊन त्यांना विचारणा करा, कारण तिथे गेल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही. किमान तुम्हाला कळेल तरी की नेमके तुम्हाला पंधराशे रुपये कशामुळे आलेले आहेत, तुमचं यादीमध्ये पुढे नाव टाकलं आहे की नाही, यादी अपडेट झालेली आहे की नाही तुमच्या ठिकाणची, या संपूर्ण बाबी तांत्रिक बाबी जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत या संदर्भातला जो पंधराशे रुपयाहून अडीच हजार रुपयाचा जो लाभ आहे तर तो क्लिअर होणार नाही. माझ्यामध्ये प्रचंड लाभार्थ्यांचा जो प्रश्न आहे तर तो क्लिअर झाला असेल. आणि हा मुद्दा तर बऱ्याचशा लोकांचा होता की के वाय सी दिली, कागदपत्रे जमा केली तरी पण मिळाले नाही. तर मी तुम्हाला सांगितलं याद्या कुठे कुठे अपडेट झालेल्या नाहीत. आणि काही लाभार्थ्यांनी असं पण विचारलं होतं की मला नाही वाटत अडीच हजार रुपये जमा झालेले आहेत, तर अडीच हजार रुपये जमा झाल्याचा पण तुम्हाला मेसेज इथे दाखवायला आहे पुरावा. आणि किती तारखेपासून वितरण झालेलं आहे ते स्पष्ट लिहिलेलं आहे, वीस नोव्हेंबरपासून सुरुवात झालेली आहे. माझ्यामते सर्व माहिती जेवढी पण दिलेली आहे मी तुम्हाला अगदी खात्रीलायक अपडेट दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये तुमच्या मनामधला जर काही प्रश्न अजूनही सुटलेला नसेल तर नक्की व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये तुम्ही विचारू शकता. पण इथून पुढे पण जे छोटे मोठे जे बी काही प्रश्न आहेत तर या चॅनलच्या माध्यमातून सोडवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. पण परत एकदा जाता जाता तुम्हाला विनंती करतो आहे, ज्या ज्या लाभार्थ्यांनी अजूनही के वाय सी केली नसेल दिव्यांग असून, म्हणजे यू डी आय कार्ड आणि आधार कार्डची जी के वाय सी केली जाते ती करून घ्या. तहसीलमध्ये कागदपत्रे जमा केली नसतील, संजय गांधी योजनेचं जे ऑफिस असतं तर तिथे ते जमा करा. त्याच्यानंतर पुढे प्रोसेस होतात, तर तिथं तुम्ही उशिरा केलं तर त्याच्या याद्या उशिरा जाणार, परत अडचण येणार, परत दोन महिने त्याच्यातच जाणार. तर शक्यतो तसं होऊ देऊ नका. तर तुम्ही पण स्वतः तहसीलला जाऊन या गोष्टींची जी आहे चाचपणी करणे अत्यंत गरजेचं आहे. किंवा याचा जे आहे त्याला आपण म्हणूयात की एक म्हणजे पाठपुरवठा करणे की काय कारणामुळे माझे लाभ यावेळेस पंधराशे झाले, दिव्यांग असून पण अडीच हजार रुपये का नाही आले, तर या बाबी जोपर्यंत तुम्ही क्लिअर करीत नाही, त्यांना जाऊन विचारत नाही, तोपर्यंत तुमचा वैयक्तिक लाभ जो आहे कधी कधी जो तसाच राहू शकतो. तर त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही पण तेवढं जे आहे गोष्टी करणं गरजेचं आहे. तर काही दिव्यांग बांधव असे आहेत की ते जाऊ शकत नाहीत तहसीलला, तिथपर्यंत जाणं खरंच खूप अवघड आहे. म्हणजे प्रचंड वेगवेगळे जे आहेत त्यांना वेगवेगळे त्याच्यामध्ये अडचणी आहे, जाणं वगैरे त्यांच्या शक्य होत नाही, असे पण काही लाभार्थी आहेत. तर त्यामुळे सरकारला पण विनंती आहे की जर असे काही दिव्यांग बांधव असतील तर त्यांची जे काही आहे प्रायोरिटीनुसार म्हणजे प्राथमिकता खरं तर त्यांना दिली गेली पाहिजे, त्यांचा लाभ पटकन चालू झाला पाहिजे, त्यांच्या जास्त चकरा नाही मारल्या पाहिजे तहसीलला. ही बाब शासनाने समजून घ्यावी आणि नक्कीच येणाऱ्या वेळेमध्ये याबाबत सकारात्मक भूमिका शासन घेईन अशी मी अपेक्षा करतो. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे विचारू शकता. धन्यवाद.